बंधू भगिनींनो, सविनय जय भीम. 2 दिवसापूर्वी मी टाकलेल्या एका फेसबुक लाईव्हच्या व्हिडिओवरती आपण ज्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिक्रिया दिल्या, लाईक्स दिले आणि विशेष करून काही ग्रुप्सने मला विनंती केली की आपण एक एक विषय घेऊन छोटे छोटे व्हिडिओ करून आमच्या समोर आलात तर आम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती मिळेल. काय आहे की आजच्या काळामध्ये सोशल मीडियाला फार महत्त्व आहे आणि तात्काळ आपल्याला लोकांपर्यंत पोचता येतं. आजचा विषय आहे बंधू भगिनींनो, मुंबईचा उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ आणि तिथून भारतीय जनता पक्षाने दिलेला उमेदवार. तर हा भारतीय जनता पक्षाने दिलेला उमेदवार जो आहे त्याचं नाव आहे उज्ज्वल निकम. आता ह्या उज्ज्वल निकम यांच्याविषयी मला दोन गोष्टी आपल्याला फक्त सांगायच्या आहेत. आपण सुज्ञ आहात, आपण ठरवू शकता, परंतु काही गोष्टींची माहिती देणं हे मी माझं स्वतःचं कर्तव्य समजतो. एक तर आपली खैरलांजीची केस, ज्यामध्ये सुरेखा भोतमांगे ताई, त्यांची मुलगी प्रियांका, दोन मुलं, ह्या चौघांचे मर्डर झाले आणि ते अतिशय वाईट पद्धतीने मर्डर झाले. आणि त्यानंतर त्याविषयीची केस चालली आणि त्या केसचं वैशिष्ट्य बघा की इतकी महत्वाची केस, खैरलांजीची मर्डर केस, पूर्ण जगभर गाजलेली केस, 2006ची केस, आणि ह्या केसमध्ये सरकारी वकील, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर ज्याला म्हणतात तशा प्रकारे उज्ज्वल निकम यांची जी नेमणूक करण्यात आली, तर ह्या उज्ज्वल निकम यांनी या केसमध्ये मुळामध्ये ॲट्रॉसिटी कलम लावण्याचा आग्रह धरला नाही. आता पोलिसांनी जरी समजा लावलं नाही तर पब्लिक प्रॉसिक्युटर ते कोर्टाकडे सगळं मटेरियल आल्यानंतर त्या केसमध्ये लावून घेतो. परंतु सगळ्यात मोठी ॲट्रॉसिटीची जगभर गाजलेली केस, ह्युमन राईट्सने रिपोर्ट केलेली केस, परंतु त्यात काही ॲट्रॉसिटीचं कलम, प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटी ॲक्ट 1989 याचं कलम लागलं नाही.
आणि इतकी भयंकर केस असताना सुद्धा त्यामध्ये कलम लावलं नाही. आता विचार करा मित्रांनो की अशा केसमध्ये पब्लिक प्रॉसिक्युटरचं काय कर्तव्य असतं आणि त्याने जर ते कलम लावलं नाही तर याचा अर्थ काय समजायचा? त्या माणसामधला जात्यंध, धर्मांध, जातीयवादी माणूस त्यामध्ये जागा झाला होता आणि त्यामुळे त्याने आमच्या समस्त दलित समाजासाठी न्याय मिळवून देणारी केस पूर्णतः वाया घालवली. कारण सरकारी माणूस जो नेमला जातो तो मंत्रालयातून त्याची नेमणूक येते. कारण तुम्ही म्हणाल मग सर बाकी माणसांची का, हे ती काही आपल्या हातात नसतं. आता असा विचार करा की ही केस काय होती, तर त्या चौघांचाही, त्यातल्या दोन महिला सुरेखा भोतमांगे, प्रियांका भोतमांगे यांच्यावरती बलात्कार करून त्यांचा खून करण्यात आला आणि आणखी सुरेखाची दोन भावंड. परंतु असा विचार करा की या केसमध्ये जर ॲट्रॉसिटी लागत नसेल तर कोणत्या केसमध्ये लागेल? म्हणजे पूर्णतः सपशेल जे प्रयत्न करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या सगळ्या प्रयत्नांनंतर जो प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटीज ॲक्ट 1989 आपलं कवच बनून आला होता, प्रत्यक्ष तो केस, तो कायदा लागू न केल्यामुळे त्या केसचं वैशिष्ट्य निघून गेलं. आता दुसरी एक केस फार महत्वाची आहे, विचार करा. कारण काय, या केसमध्ये जे काही आरोपी होते त्यांना खालच्या कोर्टाने, हायकोर्टाने ज्या शिक्षा लागल्या आणि त्यात ही केस नसल्यामुळे, त्याचा हे कलम नसल्यामुळे सपशेल ती केस आपल्याला या उज्ज्वल निकमने आपल्याला तोंडावर पाडलं. त्यानंतरची महत्वाची केस जी आहे ती केस आहे मुंबईमध्ये रमाबाई आंबेडकर हत्याकांड. इथे जे हत्याकांड झालं, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. त्यानंतर तिथे मनोहर कदम नावाच्या माणसाने जमा झालेल्या अत्यंत निरागस आणि न्याय मागणाऱ्या जमावावरती अमानुष गोळीबार केला. 10 लोक जाग्यावरतीच खलास केले या माणसाने, मनोहर कदमने. SRPFचा तो पोलीस सब इन्स्पेक्टर होता. बरं, त्याच्याविषयी त्याचे एक पूर्वीचे अधिकारी त्यांनी म्हटलं होतं की हा जातीयवादी माणूस आहे, याला कोणतीही सेन्सिटिव्ह पोस्टिंग देण्यात येऊ नये, असं इंगळे साहेबांनी त्यांचे वरिष्ठ असताना त्यांनी लिहिलं होतं त्याच्याविषयी. तरीही त्या माणसाला ती SRPची तुकडी जी आणली त्यामध्ये तो होता. आणि नंतर ही केस जेव्हा झाली तेव्हा त्या केसमध्ये ही थिअरी मांडण्यात आली पोलिसांच्या तर्फे की तिथे टँकर उभे होते पेट्रोलचे, त्याला आग लावण्याचा जमाव प्रयत्न करेल.
अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं म्हणून मनोहर कदमने फायरिंग केली. आता ह्या मनोहर कदमचा वकील कोण? जेव्हा गुंडेवार आयोग नेमला गेला त्या आयोगासमोर मनोहर कदम इनोसंट आहे हे दाखवण्याचा आणि त्याने सरकारी काम सरकारी पद्धतीने केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणारा माणूस होता पुन्हा उज्ज्वल निकम, जे उत्तर मध्य मुंबईमधून सध्या खासदारकीचं इलेक्शन लढवत आहेत. त्या गुंडेवार आयोगासमोर चार मोठे वकील उभे राहिले. त्यामध्ये प्रभाकर हेगडे जे ठाण्याचे प्रसिद्ध वकील होते, त्यांच्यासोबत संघराज रुपवते, बनसोडे साहेब आणि त्यांच्या सोबतच राजय गायकवाड नावाचे ठाण्यातले प्रसिद्ध वकील. या सगळ्यांनी हा प्लॅन जो उज्ज्वल निकमचा होता मनोहर कदमला इनोसंट दाखवण्याचा, तो उधळवून लावला. आणि बंधू भगिनींनो, यामध्ये मनोहर कदम दोषी ठरला. हा फार मोठा विजय ह्या वकील मंडळींनी मिळवला आणि त्यांनी अक्षरशः त्या कोर्टामध्ये जो काही प्लॅन केला होता उज्ज्वल निकम नावाच्या दलितांना सातत्याने विरोध करून पाण्यात पाहणाऱ्या माणसाचा, तो उद्ध्वस्त करण्यामध्ये आमची वकील मंडळी यशस्वी झाली. आता बघा, त्याच्यासोबतच एक देशपातळीवरची फार महत्वाची केस आहे आणि ती केस जी आहे आपलं 26/11 कसाब इस्माईल जे आले आणि त्यांनी मुंबईमध्ये जो हैदोस घातला, तर त्यामध्ये एक तर ते येणार असं अमेरिकेच्या एजन्सीजनी आपल्या आयबीच्या लोकांना कळवलं होतं की अशी काहीतरी बोट कराचीहून निघाली आहे आणि ती इंटरसेप्ट करा, नाहीतर ते मुंबईमध्ये काहीतरी गोंधळ घालण्याची शक्यता नाकारता येत नाही. कसाब, इस्माईल आणि बाकीचे साथीदार. आता ही माहिती त्या आयबीच्या माणसाने फक्त कोस्ट गार्डच्या लोकांना आणि त्या प्रकारच्या ज्यांचं राष्ट्रीय पातळीवरच्या संरक्षणामध्ये काही विशेष योगदान असू शकत नाही त्यांना कळवलं. त्याच्याने झालं काय की ती बोट किनाऱ्यावरती येण्यामध्ये यशस्वी झाली. आता तो अधिकारी ज्याने हे केलं त्याच्याकडून अक्षम्य दुर्लक्ष नाही तर अपराध घडला होता, ज्याने हे कळवलं नाही सगळ्या एजन्सीजना. त्यानंतर जेव्हा ती केस ते लोकांनी इतका मोठा हैदोस घालून इतक्या लोकांची हत्या केली, त्यात आपले पोलिसांचे, मी डॉ.संजय अपरांती सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक, मुंबई पोलीसचा माणूस, आणि पोलिसांमधले ज्या अधिकाऱ्यांचा त्यामध्ये या सगळ्या टेररिस्ट हल्ल्यामध्ये जे आमचे अधिकारी मरण पावले, शहीद झाले, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अधिकारी होता हेमंत करकरे साहेब. आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यानंतर जेव्हा ती केस चालली तर त्या केसमध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनी काम केलं. बघा आता तिसरी केस, पहिली खैरलांजी, दुसरी रमाबाई आंबेडकर हत्याकांड, या दोन मध्ये दलितांना केलेला ह्या माणसाने प्रचंड विरोध, दलितांचा विरोध. आणि त्यानंतरची ही केस, यामध्ये जो ती माहिती सगळीकडे पसरवून ती बोट इंटरसेप्ट करण्यासाठी जबाबदार होता, ज्याने बेजबाबदारीने हे काम केलं नाही, त्या माणसाचा उल्लेखच केला नाही या उज्ज्वल निकम नावाच्या माणसाने ती केस मांडताना. आता विचार करा, त्यांचा उल्लेख केला नाही तर असं म्हटलं जातं ना, पोलीस करील ते होईल. पोलिसांनी जर ते मांडलंच नाही, त्यांची वकिली करणाऱ्या माणसाने जर ते समोर आणलं नाही तर कोर्ट काही सुओमोटो कॉग्निझन्स घेऊ शकत नाही. आणि त्यानंतर हू किल्ड करकरे असं पुस्तक जे मुश्रीफ साहेबांनी लिहिलंय आणि ज्याचं आता वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा उल्लेख केला, एका राजकारण्यांनी आपण ऐकलं असेल मागच्या काही दिवसांमध्ये, की हेमंत करकरे साहेबांना ज्या गोळ्या लागल्या होत्या त्या इथून लागल्या होत्या आणि त्या गोळ्या कसाबच्या किंवा इस्माईलच्या बंदुकीतल्या नव्हत्या. मग कुठल्या गोळ्या होत्या? तर त्या गोळ्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरच्या होत्या. ही गोष्ट कोर्टासमोर आणणे गरजेचे होते की नाही? तर नक्कीच गरजेचे होते. या दोन्ही गोष्टी कोर्टासमोर आणल्या नाही. मला सांगा, आता जी ओरड होते त्यामुळे पोलीस अधिकारी या नात्याने मला ते तुमच्या निदर्शनास आणून देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यावरती, त्या वकिलावरती, उज्ज्वल निकम नावाच्या वकिलावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. अत्यंत महत्वाची गोष्ट त्याने कोर्टाच्या निदर्शनास आणू दिली नाही, त्यामुळे या दोन्ही प्रकरणांचा तपास होऊ शकला नाही. एक तर ती बोट आली, त्याची माहिती मिळाली असताना ती पसरवली का नाही माहिती? ती बोट पकडण्याला सगळं सक्षम आमचं पोलीस खातं आणि बाकीची सगळी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, आम्ही पार त्याला तिथेच संपवून टाकलं असतं. परंतु ते जर झालेली चूक कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली असती तर किती महत्वाचं देश कार्य बजावण्याची संधी ह्या माणसाने हेतू पुरस्सर घालवली. हेमंत करकरेंसारखा एवढा मोठा माणूस, त्याच्या इथे लागलेल्या गोळ्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरच्या त्याही त्यावरती मेन्शन न केल्यामुळे, नमूद न केल्यामुळे ती गोष्ट सुद्धा तशीच निघून गेली. एका बाजूला दलित द्रोह, समाजाचा द्रोह, दुसऱ्या बाजूला देशद्रोह. काय असतं बघा, अशा प्रकारे वागणाऱ्या माणसांना या देशातले जातीयवादी, धर्मांध पक्ष, फॅसिस्ट हे त्याला कुठेतरी बक्षीस देण्याचा प्रयत्न करतात. काय बक्षीस दिलं तर त्यांना उत्तर मध्य मुंबईमधली त्यांना उमेदवारी बीजेपीने देण्यात आलेली आहे. आता आपलं कर्तव्य काय? कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या माणसाचा आपल्याला आलेली संधी आहे, सगळीकडे प्रसार प्रचार करा, परंतु ही संधी घेऊन या माणसाचा पाडाव कसा आपल्याला करता येईल, पराभव कसा करता येईल. बंधू भगिनींनो, अत्यंत खेदाने नमूद करावं लागतं की आपण असा विचार करतो, पण आपले नेते काही तसा विचार करत नाही. तर तिथे मतांचं विभाजन होण्यासाठी वंचित आघाडीने उमेदवार उभा केलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा पत्रकारांनी पत्रकार परिषदेमध्ये विचारलं की अहो या माणसाचं काय, हा तुमचा इतका मोठा दुश्मन, तर म्हणे अशा प्रकारची माणसं सुद्धा लोकसभेमध्ये जर जात असतील तर त्याविषयी आम्ही काही भाष्य करणार नाही. असं नाही की अशीही माणसं लोकसभेमध्ये गेली तर त्याच्यात काय हरकत आहे. अशा प्रकारचं वक्तव्य करावं. मी ते वक्तव्य जेव्हा ऐकलं तेव्हा मी पूर्णतः माझे पाय गळून गेले की अरे बाप रे, अशा प्रकारे एखादा नेता सांगूच कसा शकतो. दोन गोष्टी, एक तर त्या माणसाच्या निवडणुकीमध्ये जो काही महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या पदरात पडणारी मतं, वोट कटवा ज्याला म्हणतात, तशा प्रकारचा माणूस उभा करून ती मतं कापण्याचं अत्यंत वाईट कृत्य जर आपण त्याच्या विरुद्ध तिथे आपण घोडं दामटून जर आपला उमेदवार उभा करत असू तर हे एक. दोन, त्या माणसाविषयी तुम्हाला वक्तव्य केलं पाहिजे. कार्य समाजद्रोही तर आहेच, पण हा देशद्रोही सुद्धा आहे. आणि अशा प्रकारची माणसं कुठल्याही परिस्थितीत लोकसभेमध्ये जाता कामा नये असं बोलण्याच्या ऐवजी तुम्ही जर वेगळंच बोलून त्याची तळी उचलून धरत असाल समाज आणि काळ तुम्हाला माफ करणार नाही. धन्यवाद बंधू भगिनींनो. आपण प्रचंड मला मागच्या व्हिडिओला जो सपोर्ट दिलेला आहे तोच सपोर्ट मी आपल्याकडून अपेक्षित धरतो. त्यात भयंकर ट्रोलिंग पण झालं. अहो, जितकं ट्रोलिंग तितकं तुम्ही खरे बोललेले आहात याचा अर्थ, त्यामुळे ट्रोलिंग होतं. आणि त्या ट्रोलिंग करणाऱ्यातल्या काही लोकांना मी वाचवलेलं आहे, त्यांनी सुद्धा ट्रोलिंग केलं. बरं करू द्या, लोकशाही आहे. मी त्यांच्या ट्रोलिंगला कुत्र्याची किंमत देत नाही, कुत्र्याची. करा ट्रोलिंग तुमची हिंमत असेल तर. डॉ.संजय अपरांती खंबीर आहे तुमच्या सगळ्या गोष्टींना तोंड देण्यासाठी. धन्यवाद. जय भीम.